नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री संत ज्ञानेश्वराचा सुंदर असा अभंग ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. माझा ज्ञानेश्वर आहे तो परमेश्वर, माझा ज्ञानेश्वर आहे तो परमेश्वर, ब्रह्मा विष्णूचा तो आहे अवतार, ब्रह्मा विष्णूचा तो आहे अवतार. माझा ज्ञानेश्वर आहे तो परमेश्वर, ब्रह्मा विष्णूचा तो आहे अवतार, ब्रह्मा विष्णूचा तो आहे अवतार. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. धर्म भिक्षाचा तो त्याने हारविला, रेड्यामुखी त्याने वेद बोलविला, रेड्यामुखी त्याने वेद बोलविला. धर्म भिक्षाचा तो त्याने हारविला. रेड्यामुखी त्याने वेद बोलविला. रेड्यामुखी त्याने वेद बोलविला. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देव बाई. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देव बाई. सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. संत तुकाराम अभंग घडविले. संत तुकाराम अभंग घडविले. इंद्रायणीमध्ये ग्रंथ बुडविले. इंद्रायणीमध्ये ग्रंथ बुडविले. संत तुकाराम अभंग घडविले. इंद्रायणीमध्ये ग्रंथ बुडविले. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देव बाई. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देव बाई. सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई.